1 जून म्हणजे तसा असंख्य ज्येष्ठांचा वाढदिवस, मास्तरांच्या लेखणीने नोंदवलेला जागतिक वाढदिवस. पण याच दिवशी प्रभाग क्रमांक 6 माणगाव आनंदनगरमध्ये एक कौटुंबिक सोहळा संपन्न झाला. IPL semifinal मॅचमुळे काहींनी येणं टाळलं असलं तरी एकही खुर्ची रिकामी नव्हती. उत्साह आणि प्रेमाने भरलेली गर्दी. प्रभागातील 10वी आणि 12वी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन प्रोत्साहित करण्यात आले आणि त्यानंतर वाढदिवसानिमित्त प्रभागातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्वांना 5 कुमारिकांनी औक्षण करून शुभेच्छाही देण्यात आल्या. खुद्द उपनगराध्यक्ष हर्षदा काळे मॅडम आणि इतर भगिनींनी सर्वांचे औक्षण केले. त्यानंतर उत्साहाच्या वातावरणात वाढदिवसाचे केक कापण्यात आले. माणगाव नगरीच्या इतिहासात असा अनोखा उपक्रम पहिल्यांदाच अनुभवला. प्रसंगी सर्व वाढदिवस साजरा केलेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले. 10वी आणि 12वी परीक्षामध्ये घवघवीत यश मिळालं असल्याबद्दल थोर मोठ्यांकडून सत्कार आणि आशीर्वाद मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. असा अनोखा कार्यक्रम आयोजित करून सत्कार आणि वाढदिवस केल्याबद्दल उपनगराध्यक्ष सौ हर्षदा काळे आणि युवा नेते श्री सुमित काळे यांना आशीर्वाद दिले. असेच कार्यक्रम घेऊन प्रभागातील एरियातील नागरिक एकत्र येतात आणि त्यामुळे एकोपा तयार होतो, अडीअडचणी कळत असतात. त्यामुळेच या संकल्पनेला चालना देत राहण्याची अभिवचन उपनगराध्यक्षा यांनी दिले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभाग क्रमांक 6चे अध्यक्ष श्री प्रकाश जाधव, चारिजेन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन रंधावा सर, मेंबर किशोर झेमसे, उद्योजक श्री राजेश विचारे, डॉक्टर शहा सर, शिवव्याख्याते श्री रामजी कदम सर, श्री दत्ताराम शिर्के सर आणि मान्यवर उपस्थित होते. गोष्ट तशी छोटी पण डोंगरा एवढी. कॅप्टन NS Randhawa, उपसंपादक, महाराष्ट्र.